दिवा रेल्वे स्थानक परिसरात सुरू असलेल्या दिवा ते CST railway चालू करा या आंदोलनाला आता वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. अश्विनी अमोल केंद्रे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पातळीवरील नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. आज आंदोलनस्थळी वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष महेंद्र अंभेरे, महासचिव नाईक, संघटक खांबे, महिला अध्यक्ष वायदंडे मॅडम, सोनावणे मॅडम यांच्यासह दिवा विभागातील संतोष जाधव, प्रमोद मोहिते, गायकवाड साहेब तसेच या सर्वांचे सहकारी सुद्धा उपस्थितीत होते. दिव्यातील सर्व कार्यकर्ते या आंदोलनात सामील होतील असे सुद्धा विकास इंगळे यांनी सांगितले. विशेष म्हणजे कल्याण ग्रामीणचे उमेदवार विकास इंगळे यांनी आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थितीत राहून आमरण उपोषण सुरू करण्याची घोषणा केली. फक्त पाठिंबा नाही तर आता आमचा लढा निर्णायक होईपर्यंत सुरू राहील असे विकास इंगळे यांनी सांगितले. दिवा परिसरातील नागरिक गेल्या काही दिवसांपासून रेल्वे संबंधित मागण्यांसाठी आंदोलन करत असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झाले आहेत. आता या आंदोलनाचा वंचित बहुजन आघाडीचा राजकीय आणि सामाजिक पाठिंबा मिळाल्याने या आंदोलनाचे स्वरूप अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. परंतु काही राजकीय लोक यांचे श्रेय घेण्यासाठी अतिपरिश्रम घेत आहेत. हा लढा माझा नाही, सामाजिक आहे. सर्व राजकीय पक्षांनी यात सामील व्हावे.